ठिकठिकाणी फटाके फुटले गेले. आज वेगळेच फटाके पाहिले आपण, आहे की नाही? वर गेल्यानंतर गुलाल, हिरवा पिवळा, तुम्ही पाहिलं की नाही बाया? ते आमच्याकडचे होते बरं, बँड तुमच्याकडे होता, फटाके आमच्याकडचे होते. काय आनंद. आणि आपण खांडीवर येऊन पोहोचलो. मग उत्सुकता सगळ्याला देव करायची, स्थान करायची. स्थान वंदन झालं. लगेच आज प्रवचन न करता आपण जेवण केले. 4 वाजता कंप्लीट देवपूजेला प्रारंभ झाला. बाबांनी मायपणा केला. रात्री सुद्धा ज्योतिबा नगरमध्ये देवपूजा बाबांनी त्या ठिकाणी आणली. तर रात्री काय बाबांच्या नावाचा उल्लेख आपण केला नाही, कारण आज करणार होतो, म्हणजे डबल डबल कशाला ताण. मी विसरलो हे नाही सांगणार. आणि कसं प्रसाद वंद देवपूजा आहे, हा फायदा, हा लाभ आहे. बरं, तुम्ही देवपूजा करत असताना दानी एका एका प्रसादाचं, धातूचं, वस्त्राचं निरूपण आपल्याला या ठिकाणी केलेलं आहे. महात्म्य सांगितलेले स्थान प्रसाद वास्तविक भिक्षुकाचं, हेही सुद्धा तुम्ही प्रसाद वंदन करत करत असताना ऐकत राहिलात. प्रसाद सेवा तुम्ही ऐकलेली आहे. ह्या गोष्टी अतिशय दुर्मिळ, तुम्हाला कधी ऐकायला मिळणार नाही. एखादा पुण्यवान आत्मा असतो त्याच्यासोबत दुसरे आपल्याला मिळतं. ऐकण्याची इच्छा नसते काही लोकांची, पण मग कसं काय उठून जावं आपणच. आणि मग हळूहळू गोडी लागते, नावडा नावडा सेवी, मग तेच आवडून लागतं बरं का. नंतर बरं वाटतं कानाला, कधी ऐकलेलं नसतं. आणि अशा प्रसाद सेवा सुद्धा निरूपण अधिकरणांचे सुद्धा राहतात. हरसुल इथून किती बाबा 10 किलोमीटर, 10-12 किलोमीटर गाव आहे. मोठा मठ आहे बाबांचा, फार मोठा आश्रम आहे, भव्य दिव्य परिवार आहे. आणि बाबांचा विशेषता ही आहे की बाबांचं नाव लाड बाबा आहे. काय बाबा आहे? त्यामुळे आज लय लाड केला तुमचा बाबांनी. तर भव्य आश्रम आहे बाबांचा. बरं, बाबांचा एकच आश्रम नाही, digras बाबाचंच, पुसद बाबाचंच. होते का तुम्ही पुसदला? अहो आम्हाला तर ते पदार्थ वस्तू घेता घेता नाकीनऊ आले, खिसे फुल झाले तरी दक्षिणा भेटू लागली. म्हणलं आजच समाप्ती का काय? बाबाला बोललोय मी. हो, म्हणून लवकर दीक्षा घ्या पटकन. तर अशा प्रकारे पुसद बाबांचं, digras बाबांचं, हरसुल बाबांचं आणि मंगरुळपीर बाबांचं बा चरणांकित स्थान आहे ते राहिलं बरं का. फार सुंदर प्रकारचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी बाबांनी केलेले आले गेले. आता सध्या मोठं बांधकाम चालू आहे. आणि दुसरं आहे पांढरकवडा. किती झाले? डोळे पांढरे नका करू.
चार स्थानांचं नियोजन बाबा करतात आणि नेहमी प्रवासामध्ये असतात, कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला असतात. एवढं सर्व करणं इतकं सोपं आहे का? 3-4 ठिकाणचं चालवणं. हा, आपले तर चार भावाचे घर लगेच फुटून जातात, आपण वेगवेगळे करतो. बाबांनी सर्व एकत्रित चालवलंय. आणि म्हणून बाबांसाठी एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. बाबांचे बंधू आहेत या ठिकाणी भक्तराज दादा, पूर्वीचे भगतसिंग पाटील. ते कोणते होते, काय होते त्यांना पद पहिले? नाही दादा म्हणायचे, पण ते कोणते तरी हे होते ना, मॅजिस्ट्रेट, हा कार्यकारी दंडाधिकारी होते.
लाईव्ह आहे डायरेक्ट. हा हो,
ते आता इथे दीक्षा घेऊन देवाची सेवा करतायत पहा. आणि म्हणून असा त्यांचाही मोठा त्याग आहे.
दंडवत दंडवत.
असे दादा आणि दादांचा परिवार या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये काल परवापासून आहे. दत्तराज दादा पुसदला होते, इथं भक्तराज दादा आहेत, बाबा तर आपल्या सोबतच आहे.
सगळे पदयात्रेकडू या ठिकाणी आहेत.
हरसळून मंडळी या ठिकाणी आलेली आहे.
डायरेक्ट लाईव्ह पाहतात सर्वजण.
आता पांढरकवड्याला कधी येऊ देतो काय माहिती, आला पाहिजे पण.
दंडवत.
अशा प्रकारे आपण इथे आलो.
या ठिकाणी देवपूजा प्रसाद वंदन चालू आहे.
दुपारचं भोजन इथे झालं, रात्रीची वेळ इथेच आहे. उद्याचं उदक आणि चहा घेऊन आपण जाणार आहोत. उद्या वनभोजन आहे, तर उद्याच्या पिढ्याचा दंडवत मगाशी मी तुम्हाला सांगितलं, पण दंडवत घालायचं बाकी आहे. पण या ठिकाणी अर्चनाताई अमृते ह्या उद्या घालतायत. पिढारण आहे, वनभोजन आहे. आणि तुम्हाला तर सांगितलं, माझ्या तोंडून निघून गेलं उद्या गुलाबजामुन आहेत म्हणून. आता कालच्या वनात जर आपल्याला आईस्क्रीम भेटते तर उद्या गुलाबजामुन भेटले ती वरदाने. दुसरा भाग आपल्याला उद्या ऐकायचा आहे आणि परवा ऐकायचा आहे. उद्या प्रश्नमंजुषा आहे. आणि म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने, कोणाकोणाला वरदान श्री दत्तात्रय प्रभूंनी दिलं हे आपण आजच्या प्रवचनामधून ऐकणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी या पदयात्रेचे जनक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर श्री दादाजींना मी विनंती करतो की ते काही विशेष प्रकारचा संवाद आपल्याशी करणार आहेत. एकदा दादांसाठी, दादांच्या विचारासाठी पण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत.
सर्वज्ञ shree chakrdhar swami की. माझ्या हातामध्ये हे देवपूजेचं टोपण आहे आणि याच्यामध्ये डोमेग्रामचा श्री चक्रप्रभू चरणांकित शिन्नस्थळीचा विशेष आहे. याचा नाट्यमय चमत्कार जो घडला तो आपणा सर्व पदयात्रेपुढे मी आता निवेदन करत आहे.
14 सप्टेंबर रोजी मी, दामोदर दादा या पदयात्रेचे संयोजक आहेत आणि आमच्या आश्रमातील एक साधक कृष्णदास शिवनेकर, आम्ही तिघेजण पदयात्रेच्या व्यवस्थापनासाठी आश्रमातून निघालो. मनमाडवरून नंदीग्राम एक्सप्रेसने आमचा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी 6:10 ही नंदीग्राम एक्सप्रेस भोकर स्थानकावर पोहोचणारी होती. त्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 6:10 भोकर रेल्वे स्थानकावर पोहोचलो आणि तिथे उतरलो. तर आमच्या आश्रमातले जे साधक आहेत त्यांचं नाव कृष्णदास शिवनेकर, यांच्याकडे हा शिन्नस्थळीचा विशेष होता. त्यांनी झोपताना त्या शयनासनावरती ठेवून दिला तो. आम्ही वातानुकूल डब्यामध्ये प्रवास करत होतो आणि मग भोकरला उतरताना तो विशेष तिथेच विसरला. आणि मग तामसेच्या दादांनी आम्हाला गाडी पाठवलेली होती. आम्ही मग तामसेतील महानुभाव राज आश्रमामध्ये पोहोचलो. पोचल्यानंतर विशेष गेला असं कृष्णदास शिवनेकर यांनी आम्हाला सांगितलं. आता विशेष गेला तर रेल्वेत गेला तो कसा काय सापडणार, फार कठीण आहे. तेवढ्यामध्ये त्याच आश्रमामध्ये साध्वी अर्चनाताई अमृतया राहतात. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं तिकीट दाखवा म्हणे मला. मग ते रेल्वेचं जे तिकीट आहे ते त्यांच्याकडे दिलं. त्यांनी ते तिकीट व्हॉट्सअपवरून मुदखेड रेल्वे स्टेशनचे जे स्टेशन मास्तर आहेत त्यांना पाठवलं. मुदखेड रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर आहेत ते उपदेशी आहेत आणि त्यांच्याकडे ते त्यांनी ते तिकिटाचं छायाचित्र पाठवलं. त्यांनी मग लगेच शोध घेतला की नंदीग्राम एक्सप्रेस आता पुढे कुठपर्यंत पोहोचली, कारण भोकर नंतर हिमायतनगर, सहस्रकुंड, किनवट, आदिलाबाद असा तो ते रेल्वेचा प्रवास आहे. आणि मग त्या स्टेशन मास्तरांनी आदिलाबादच्या स्टेशन मास्तरांना कळवलं की अशा अशा प्रकारे 2 टायर वातानुकूल डब्यामध्ये 2 नंबरच्या बर्थवर एक विशेष महानुभाव पंथाचा देवपूजा आहे तिथं विसरलेली आहे. आणि लगेच आदिलाबाद स्टेशनचे जे स्टेशन मास्तर आहेत त्यांनी त्या डब्यामध्ये जाऊन तो विशेष ताब्यामध्ये घेतला. आता ते अन्यच होते परंतु तो ताब्यामध्ये घेतला. घेतल्यानंतर मग आम्ही आदरणीय श्रद्धेय लाडबाबांशी संपर्क केला की पांढरकवड्याला जे मंदिर आहे तिथून तिथल्या भिक्षुकांना याची कल्पना द्या आणि तो विशेष ताब्यामध्ये घ्यायला सांगा. त्याप्रमाणे बाबांनी पांढरकवडा येथील महात्म्यांना फोन केला. त्यांनी आदिलाबादच्या जवळ एक कोणतं तरी खेड आहे 3 किलोमीटर अंतरावर, त्या ठिकाणचे उपदेशी दूध घालण्यासाठी आदिलाबादला येत असतात, त्यांना त्यांनी कळवलं. त्या उपदेशांनी तो विशेष स्टेशनला जाऊन आपल्या ताब्यामध्ये घेतला. त्या विशेषाचा मुक्काम त्यांच्या घरी काही दिवस होता. त्यानंतर मग तो विशेष पांढरकवड्याच्या मंदिरामध्ये आला आणि मग बाबांना मी परवा आठवण करून दिली, म्हटलं तो विशेष जो आहे तो बोलवून घ्या. आणि मग बाबांनी कोणातरी ग्रस्ताच्या मार्फत तो पांढरकवडाच्या मंदिरातून विशेष आज इथे digras खांडीवरती पोहोचवला. तर अशा प्रकारे नाट्यमय रीतीने हा विशेष या ठिकाणी पोहोचलेला आहे. ते कृष्णदास शिवनेकर साधक ते आज बहुतेक इथे येणार आहेत, येतील, त्यांचा तो विशेष त्यांना त्यांच्याकडे सुपूर्द केला जाईल. अशा प्रकारे ह्या परमेश्वरी सामर्थ्याचा काय चमत्कार आहे. फक्त आपली अंतःकरणातली श्रद्धा आढळ असावी, विचार शुद्ध असावा, दिशा ज्ञात असावी, मग परमेश्वराच्या शक्तीचं जे कार्य आहे ते सर्वांसाठी वर्ततं, हे यावरून सिद्ध होतं. श्री दत्तात्रय महाराज सर्वज्ञ shree chakrdhar swami की जय.
असा झाला चमत्कार. आणि म्हणून एका एका विश्वासाचं एक एक पावित्र्य, एक एक महत्व आहे, एक महिमा आहे. आज आपल्याला कितीतरी विशेष वंदन करायला मिळाले. त्यामध्ये प्रसादवत काही विशेष आहे, सिन्नस्त्रीचे आहे, क्षेत्रखाज आहे, गुढा आहे, प्रसाद वस्त्रप्रसाद आहे, धातू प्रसाद आहे, त्यामध्ये तांबूल प्रसाद आहेत, हे कितीतरी प्रसाद वंदन करायला आपल्याला मिळालेले आहेत. आणि म्हणून प्रसादाचं महत्व सांगताना त्यापासून मिळणारा ते सत्व वगैरे या सगळ्या गोष्टी दादांनी निरूपण केल्यात आपल्याला. असं हे देवपूजेचं महत्व आहे. आता देव दुर्लभ का देवा ते आठविता दुर्लभ, देव तर दुर्लभ आहेच, पण तुम्ही देवाला आठवणारे सुद्धा दुर्लभ आहात. आणि ते तुम्ही सगळे पदयात्रेत आहात. म्हणजे इथे बसलेले आज सगळे जे काही मंडळी आज पदयात्रेच्या दर्शनाला आलेली ही सुद्धा दुर्लभच आहे. त्यांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे, आपलं त्यांना झालेलं आहे. अशा प्रकारे का म्हणजे रेल्वेमधून कधी म्हणजे त्या साधूला वाटलं नसेल की आता आपल्याला ही वस्तू परत मिळेल का नाही मिळेल. अशा प्रकारे या ठिकाणी हा विशेष आला. यानंतर या ठिकाणी आपल्याशी हितगुज करतील आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री राहेरकर बाबाजी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील. विषय आहे आजचा की श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने. आपल्या पदयात्रेचं वैशिष्ट्य हे आहे की किती वेळ हो आणि लोक असो नसो, म्हणजे लोक तर असतातच पदयात्रेमध्ये, पण आपली जी व्याख्यानमाला आहे आणि त्या व्याख्यानमालेवर जो असलेला विषय, त्या विषयावरती कोणी ना कोणी आपले विचार हे व्यक्त करतच. आणि म्हणून हे या पदयात्रेचं एक वैशिष्ट्य आहे. विषय पत्रिकेमध्ये दिलेले असतात आणि त्या विषयानुसारच तुमच्याशी संवाद साधला जातो. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हा सर्वांच्या वतीने बाबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने काय आहेत आणि आम्हाला काय वरदान मिळेल हेही आपण या प्रवचनाच्या माध्यमातून ऐकायचंय. बाबांचं व बाबांच्या विचारांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. धन्यवाद.
जय परम महंता जीव देहातिरिक्ता सच्चिदानंद रूपा जय सुरवरयुक्ता ज्ञान विज्ञानवंता जय गुण गणदीपा सर्वज्ञ श्री चक्रधर नमन तुझ श्री दत्तात्रय ऋषी कुमारा मजवरी करी द्वय करी पूजा वाक पुष्पार्चनाची जय जय प्रभुराया आरती अंतराची जय जय प्रभुराया आरती अंतराची श्री दत्तात्रय. आयोजित खांडी दर्शन आणि समाज प्रबोधन पदयात्रेचे सर्व संयोजक, आजच्या या आनंदोत्सवामध्ये आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले सर्वांचेच लाड पुरवणारे लाडबाबा आणि आपण पदयात्रेत सहभागी झालेले सर्व पदयात्रेकरू, या परिसरातून पदयात्रेच्या दर्शनासह सेवेसाठी उपस्थित असलेले सर्व या परिसरातील सन्माननीय सद्भक्त भाविक बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वजण श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने या विषयाला अनुभवणार आहोत.
आणि दत्तात्रय प्रभूंचं वरदान ज्यांना मिळालं त्यांचं गुणानुमोदनही करणार आहोत. आणि चिचोंडीकर महानुभावांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला सुद्धा दत्तात्रय प्रभूंचं वरदान मिळावं, यासाठी सुद्धा काही हितोपदेश या व्यासपीठावरून धर्मपीठावरून आपल्याला होणार आहे. बघूयात, आपल्या सर्वांना त्या वाटेने वाटचाल करायचं आहे. चिचोंडकर महानुभाव, किती वेळ आहे?
हा, तुम्ही बोलाल तेवढं.
वेळ सांगा. नाही नाही नाही, असं काय, मी रात्रभर बोलेल.
8 वाजेपर्यंत.
हा, म्हणून तर सांगतो ना, तुम्ही बोला.
बरं, 8 वाजेपर्यंत.
नाही नाही, म्हणजे कसं आम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आहे, म्हणजे तसाच घ्यायचा आहे. साडे